इसवी सन सोळाशे एकोणतीस मुघलांच्या अत्याचाराने पराकोटीची सीमा गाठलेली. त्यांचा अधर्म आणि अत्याचारामुळे संपूर्ण हिंदवी राष्ट्र दूषित झालेलं. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. जेव्हा जेव्हा या धर्तीवर धर्माची हानी होईल आणि अधर्म वाढेल तेव्हा तेव्हा मी स्वतः या भूतलावर अवतार घेईन. आणि तो दिवस अखेर उजाडला. फाल्गुन वैद्य तृतीय शके पंधराशे एक्कावन्न म्हणजेच एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस साली शिवनेरी किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म झाला. मुघलांचा कर्दन काळ जन्मला. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमी म्हणजेच शिवनेरी किल्ल्याला घेऊन जाणार आहे. शिवनेरी किल्ला हा पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात आहे. पुणे शहरापासून शिवनेरी किल्ला एकशे पाच किलोमीटर अंतरावर आहे, तर मुंबईहून एकशे ऐंशी किलोमीटर अंतरावर आहे. आपण इथे प्रायव्हेट व्हेकलने किंवा एम एस आर टी सीच्या बसनेही येऊ शकता. किल्ल्याच्या वर जायला मुख्य दोन वाटांचा वापर केला जातो. एक साखळीची वाट आणि दुसरा आहे सात दरवाजांची वाट, ज्यातला पहिला दरवाजा आहे महादरवाजा.
हे बघा, गडाच्या गडाच्या आत शिरल्या शिरल्या इथे बाजूला आपल्याला चिमण्या बघायला मिळतात, ज्यामध्ये जे जे पहारेकरी होते ते आतमध्ये इथे बसायचे.
वाटेतून जाताना वरून पडणारी झाडाची सावली आणि आसपासचा नजारा तुम्हाला मंत्रमुग्ध करून टाकेल. महादरवाजाच्या थोडं पुढे गेल्यावर आपण येऊन पोहोचतो गणेश दरवाजाजवळ.
तर हा आहे किल्ल्याचा गणेश दरवाजा. ओ वाव यार, इथून काय नजारा दिसतोय.
प्रत्येक दरवाजाच्या वर आजूबाजूच्या प्रदेशावर लक्ष ठेवण्यासाठी विशेष जागा बांधल्या आहेत.
हा आहे आपल्यासमोर पीर दरवाजा. एक मिनिट, अरे बाप, कसले मोठमोठे खिळे लावलेत बघा दरवाजाला. एकदम भला मोठा दरवाजा. अरे बापरे, एकदम जायंट आहे. म्हणजे दरवाजाला येताना आपल्याला जवळ ऑलमोस्ट तीन दरवाजे लागले.
शिवनेरी, चावंड, हडसर, जीवधन ह्या गडांची निर्मिती ही नाणेघाटातून येणाऱ्या जुन्या व्यापारी मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी केली गेली होती.
पुढे परवानगी दरवाजा आणि हत्ती दरवाजा पार केल्यानंतर उजवीकडून एक वाट शिवाई देवीच्या मंदिराकडे जाते.
तर त्याच मंदिराकडे आता मी आलो आहे. शिवाई देवीचं मंदिर आहे हे. आणि बघा, हे असं काहीसं मंदिर दिसतं आपल्याला.
जिजाऊ मातेने प्रार्थना केलेली की जर पुत्ररत्न जन्मला तर त्याचं नाव तुझ्याच नावाने ठेवीन आणि त्याहूनच पुढे जाऊन बाळाचं नाव शिवाजी असं ठेवण्यात आलं.
तर आता आपण एक काम करूया, आतमध्ये जाऊया आणि देवीचं दर्शन घेऊया. तो दरवाजा एक रस्ता तिकडे ना शीतलाई देवीच्या मंदिराच्या इकडे जातो आणि वर जसं या साईडला आपण येतो पायऱ्यांहून तर इकडे आपल्याला मो एक मोठा पाण्याचा असा टाका दिसतो, जिथे पूर्वीच्या काळामध्ये पाण्याची सोयीसुविधा केली जायची गडावर राहणाऱ्या लोकांसाठी, घरात राहणाऱ्या सैनिकांसाठी. आणि तसंच याच आपल्या राईट हँड साईडला अजून एक पाण्याचं मोठं टाकं बघायला मिळतं आपल्याला. म्हणजे पाण्याची उत्तम सोय इकडे केली आहे, जेणेकरून दुष्काळाच्या काळात किंवा जेव्हा पाणी नसतं त्या काळामध्ये गडावर पाण्याची पुरेपूर सोय राहावी प्रत्येकाच्या पिण्यासाठी.
शेवटचा दरवाजा म्हणजे कुलाबकर दरवाजा, ज्यातून प्रवेश केल्यानंतर समोर आपल्याला अंबरखाना दिसतो. पूर्वी याच अंबरखान्यात संपूर्ण धान्याचा साठा केला जायचा.
हां
सोळा खांबांचं आहे हे, सगळं दगडाचं आहे, पूर्ण अख्खा दगडाचा
हां पूर्ण
तुकडे आहेत, सगळे पिलर, वरची छत सर्व दगडाचं आहे.
हां सहा एक सहा सोळा खांब्यांचे मिळून. बघा मित्रांनो, बघू शकता हा. अच्छा, हा पूर्ण धान्य कोठार आहे जो एकदम एकूण सोळा खांबे मिळून बनण्यात आलेला आहे. आत येण्यासाठी एक छोटासा दरवाजा इकडून, जिकडून आता आपण बाहेर जाऊया.
शिवकुंज हे शिवनेरी किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक आहे. इथे बालपणीतील शिवाजी महाराज आपली छोटी तलवार फिरवत आई जिजामातेला आपल्या स्वराज्य स्थापनेच्या स्वप्नाचे वर्णन करत आहेत. हे या शिवकुंजाच्या माध्यमातून दाखवले. शिवकुंजच्याच बाजूला आपल्याला एक कमानी मस्जिद बघायला मिळते.
इथे खालीच अजून एक पाण्याचं टाकं पण आहे. हे बघा, भलं ना हेलिपॅड इकडे उतरतं, हेलिपॅड आहे हे, इकडे हेलिकॉप्टर पण उतरतं.
चालत चालत आलो आणि ते आता इथे जेव्हा समाधीकडे आणि इथे महाराजांचं जन्मस्थान आहे. हे बघा, हे काय पेयजल म्हणजे पिण्याचं पाणी इकडे असतं, पण आता ती त्या अवस्थेत नाही आहे. हे बघा ना, एकदम त्याची रचना बघू शकता तुम्ही कशी.
आणि याच ठिकाणी महाराजांना लहानपणी स्नान घातले जायचे. इथे आपल्याला महाराजांच्या वाड्याचे अवशेष बघायला मिळतात, जे आता खंडित अवस्थेत आहेत.
हे बघा, हा पूर्ण वाड्याचं स्ट्रक्चर आहे. हे महाराजांचं जन्मस्थान, या रूममध्ये, या खोलीमध्ये महाराजांचा जन्म झालेला. आणि बघा, हा पूर्ण वाड्याचा स्ट्रक्चर, पिण्याच्या पाण्याचं ठिकाण पूर्ण तिथपर्यंत असं पसरलेलं आहे.
मित्रांनो, याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म झाला. इमारतीच्या आतल्या खोलीत आपल्याला एक पाळणा आणि महाराजांची मूर्ती बघायला मिळते, ज्याला बघून कोणाच्याही डोळ्याचे पारणे फिटतील. ही इमारत दुमजली असून इमारतीच्या वरच्या मजल्यावर महाराज विश्रांतीसाठी येत असत.
हे बघा, ही खोलीच्या बाहेरची देवळी. हे ती जी महाराजांचा जन्म झालेली जी खोली आहे ना, त्या खोलीच्या वर असं आल्यावर आपल्याला म्हणजे अजून एक रूम टाईप दिसतं, जिकडे काही नाही, फक्त असे देवळ्या वगैरे आहेत बघण्यासाठी बाहेर. आणि हे असं काहीतरी स्ट्रक्चर आहे इथलं, इथे बसण्यासाठी वगैरे ते होतं तेव्हाच्या काळात.
महाराजांच्या इथे गडावर आले एक वेगळीच ऊर्जा असं असं फील होते, एक एक वेगळी एनर्जी आहे या जागेमध्ये. एका युद्धाचं स्थान असतं ना, एका युद्धाची जी पर्सनॅलिटी असते ना, ती ती वाली मला इकडे आल्यावर जरा अशी अशी फील होते की मी एक जो सैनिक आहे, एक वॉरियर आहे, त्यांच्या जागेवर आलो आहे, त्यांच्या जन्मस्थानावर आलो आहे, त्यांच्या टेरिटरीवर आलो आहे, असं मला इकडे आल्यावर फील होते. कारण की या जागेचा औराच तसा आहे. म्हणजे असं एकदम असं बोलतात ना, एक हेरिटेज, हा एक एक वारसा आहे कोणाचा तरी, एक परंपरा आहे, एक मोठी मोठ्या असं राजाचा वारसा चालू आहे, चालत आलेला आहे, असं इथे आल्यावर फील होतं. आणि एव एवढ्या मोठ्या राजांच्या म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थानी येणं ही खूप भाग्याची गोष्ट आहे.
पावसाचं पाणी वापर करण्यासाठी वापर करण्यासाठी ही टाकी बनवली गेली आहे, जेणेकरून हिवाळा, उन्हाळा या इतर ऋतूमध्ये पाण्याचा
अच्छा, आणि इथे आपल्या इतर ऋतूमध्ये पाण्याचा पुरवठा इनफ राहील, पुरेपूर साठा राहील.
पुरेपूर वापर व्हावा, पाण्याची कमतरता न भासावी यासाठी हा बदामा टाका बनवण्यात आला आहे.
हां, मगाशी आपण शिवनेरीला होतो तेव्हा दुपार वगैरे होती, दोन तीन वाजलेले I think तेव्हा. आणि आता बघा, आता पूर्ण ऑलमोस्ट सात वगैरे वाजले. तर मग झालं, बस एवढीच होती आजची व्हिडिओ. आपण एवढंच जेवढं काही दाखवू शकलो तेवढं दाखवलं. तर जर तुम्हाला बघा ही व्हिडिओ आजची आजची जर ही व्हिडिओ आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत भेटूया आपण पुढच्या अशा एका ॲडव्हेंचर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गो Wilder.